नमस्कार, Aawaz Maza वृत्तवाहिनीत आपल्या सगळ्यांचं स्वागत. वळूया काही ठळक घडामोडींकडे. शिक्षण हा सर्वात मोठा आधारस्तंभ, एकनाथ शिंदे. रस्त्यावर व्यवसाय करण्यास डोमिसाईल अनिवार्य आणि कॉपीमुक्त परीक्षेसाठी भरारी पथकं तैनात. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शिक्षण हा सर्वात मोठा आधारस्तंभ आहे. आगामी परीक्षांच्या काळात तुम्ही निर्धास्त आत्मविश्वासानं आणि प्रामाणिकपणे परीक्षेला सामोरे जा, यासाठी जिल्हा प्रशासन आपल्या सोबत आहे. भयमुक्त कॉपीमुक्त परीक्षा या संकल्पनेला बळ देण्यासाठी आपण सर्वांनी पुढाकार घ्यावा, असं आवाहन राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी 10वी आणि 12वीची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना केलं आहे. संपूर्ण राज्यभरात 10वी 12वीच्या परीक्षेचं वातावरण आहे. सर्व विद्यार्थ्यांकडून परीक्षेची जोरदार तयारी सुरू आहे. यावेळेला विद्यार्थ्यांमध्ये काही अंशी परीक्षेबाबत भीती दिसून येत असते. याच पार्श्वभूमीवर परीक्षा केंद्रांवर विद्यार्थ्यांचं स्वागत करणं, परीक्षेसाठी शुभेच्छा देणं यासह परीक्षा केंद्राबाबत रीतसर माहिती देणं यासारख्या अनेक उपक्रम स्थानिक शाळांकडून राबवण्यात येतात. याच पार्श्वभूमीवर विद्यार्थ्यांनी भयमुक्त राहून परीक्षा द्याव्यात यासाठी राज्याचे उपमुख्यमंत्री आणि ठाणे जिल्ह्याचे पालकमंत्री एकनाथ शिंदे यांनी यंदा 10वी 12वीची परीक्षा देणाऱ्या विद्यार्थ्यांना पत्र लिहिले. विद्यार्थ्यांच्या उज्ज्वल भविष्यासाठी शिक्षण हा सर्वात मोठा आधारस्तंभ आहे. आगामी परीक्षांच्या काळात तुम्ही निर्धास्त आत्मविश्वासानं आणि प्रामाणिकपणे परीक्षेला सामोरे जावे यासाठी जिल्हा प्रशासन आपल्यासोबत आहे. भयमुक्त कॉपीमुक्त परीक्षा या संकल्पनेला बळ देण्यासाठी आपण सर्वांनी पुढाकार घ्यावा. शिक्षण हे केवळ गुणांसाठी नसून ते तुमच्या ज्ञानवृद्धी आणि जीवन घडवण्याचं साधन आहे. समाजाच्या उज्ज्वल भविष्यासाठी माझी सर्व विद्यार्थ्यांना विनंती आहे की स्वतःच्या मेहनतीवर विश्वास ठेवा आणि प्रामाणिक प्रयत्नांमधून यश संपादन करा. विद्यार्थ्यांना सकारात्मक वातावरण मिळावं तसंच त्यांच्यात आत्मविश्वास वाढेल यासाठी पालक आणि शिक्षकांनी मार्गदर्शन करून विद्यार्थ्यांची मानसिक तयारी करावी, असं उपमुख्यमंत्री शिंदे यांनी आपल्या पत्रात लिहिलंय. तसंच आगामी परीक्षा काळात कॉपीमुक्त परीक्षा सुनिश्चित करण्यासाठी जिल्ह्यातील सर्व परीक्षा केंद्र भयमुक्त आणि कॉपीमुक्त राहतील यासाठी जिल्हा प्रशासन सर्वतोपरी कटिबद्ध आहे. परीक्षांच्या धर्तीवर राज्यामध्ये कॉपी प्रकरणास पूर्णतः प्रतिबंध करण्यासाठी आणि विद्यार्थ्यांना कॉपीमुक्त आणि पारदर्शक परीक्षा प्रक्रियेसाठी जिल्हा प्रशासनाद्वारे विविध उपाययोजना करण्यात येत आहेत. महाराष्ट्राची अस्मिता जोपासण्यासाठी आपण सर्वजण मिळून प्रामाणिकपणे आणि न्यायमार्गानं शिक्षणाला पुढे नेऊयात, असंही उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी आपल्या पत्रात म्हटलंय. कोणीही येणार आणि बेकायदा पद्धतीनं बस्तान बसवणार असं आता चालणार नाही. महाराष्ट्रात रस्त्यावर व्यवसाय करायचा असेल तर तुमच्याकडे डोमिसाईल असायलाच हवं, असा सज्जड दम उच्च न्यायालयानं दिला असतानाच ठाण्यात तब्बल 20,000 बेकायदा फेरीवाले असल्याची धक्कादायक बाब समोर आली आहे. या फेरीवाल्यांनी शहरातील फुटपाथ, रस्ते, चौक, मैदानं, स्टेशन परिसर व्यापले असून नागरिकांनी चालायचं कुठून असा प्रश्न पडलाय.
दरम्यान प्रशासनाच्या उदासीनतेमुळे पालिकेचे फेरीवाला धोरण 10 वर्षापासून लटकलंय. ठाणे शहरामध्ये अनेक ठिकाणी कोट्यवधी रुपयांचा खर्च करून सुसज्ज मार्केट्सची उभारणी करण्यात आली आहे. तरीही गेल्या काही वर्षात फेरीवाल्यांची संख्या दिवसागणिक वाढते. वाढत्या फेरीवाल्यांचं संकट दूर करण्यासाठी ठाणे महापालिकेकडून शहरात फेरीवाला धोरण राबवण्याचे प्रयत्न सुरू असले तरी अद्याप हे धोरण कागदावरच आहे. पालिकेनं 1366 फेरीवाल्यांची अंतिम यादी तयार केली असली तरी शहरात 20,000हून अधिक बेकायदेशीर फेरीवाले व्यवसाय करत असल्याचं उघडकीस आलंय. प्रभाग समितीनिहाय फेरीवाला क्षेत्र निश्चित करण्यात येणार होतं, मात्र अद्याप जागा निश्चित झालेली नाही. तर अनेक फेरीवाले कुर्ला भिवंडीतील असून प्रशासनाच्या नाकावर टिचून आपला व्यवसाय करतायत. दरम्यान अनेक फेरीवाल्यांना राजकीय आशीर्वाद असल्यानं त्यांचं फोफावलं असल्याचं दिसून येत आहे. कागदपत्रांची पूर्तता होऊ शकली नसल्यामुळे 285 फेरीवाल्यांना ओळखपत्र वाटप करण्यात आलं. त्यानंतर नव्यानं कागदपत्र सादर केल्यानंतर 1366 फेरीवाल्यांची अंतिम यादी तयार झाली. नगरपथ विक्रेता समिती गठीत न झाल्यानं फेरीवाला धोरण निश्चित करण्यासाठी विलंब होत असल्याची माहिती पालिकेच्या अधिकाऱ्यांनी दिली. फेरीवाला धोरणासाठी नगरपथ विक्रेता समिती स्थापन करावी लागणार आहे. ही निवडणूक घेण्यासाठी कामगार आयुक्तांनी निवडणूक निर्णय अधिकारी प्रबोधन मवाडे यांची नियुक्ती केली आहे. महाराष्ट्र राज्य उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या वतीनं घेण्यात येणाऱ्या 12वीच्या परीक्षेला आज म्हणजे 11 फेब्रुवारीला सुरुवात होतीये. परीक्षेसाठी बोर्डाकडून जय्यत तयारी करण्यात आली असून ठाणे जिल्ह्यात 197 परीक्षा केंद्रांवर ही परीक्षा घेतली गेली. 2024-25 या शैक्षणिक वर्षासाठी यंदा जिल्ह्यातील 1,21,244 विद्यार्थी 12वीच्या परीक्षेसाठी प्रविष्ट झाले असून कॉपीमुक्त परीक्षेसाठी 4 भरारी पथकं तैनात करण्यात आली आहेत. 12वीच्या परीक्षा कॉपीमुक्त व्हाव्यात यासाठी जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकाऱ्यांच्या अधिपत्याखाली 4 भरारी पथकं नेमण्यात आली आहेत. तर ठाणे जिल्हाधिकाऱ्यांच्या अधिपत्याखालीही तालुकानिहाय भरारी पथकं नेमण्यात आली असून परीक्षा केंद्रांवर या पथकांचं विशेष लक्ष असणार आहे. यंदा जिल्ह्यात एकही अतिसंवेदनशील किंवा संवेदनशील परीक्षा केंद्र नसणार आहे. भरारी पथकामध्ये माध्यमिक शिक्षण अधिकारी, प्राथमिक शिक्षण अधिकारी, निरंतर शिक्षण अधिकारी, विस्तार अधिकारी, उपशिक्षण अधिकारी, तज्ज्ञ शिक्षण प्राध्यापक आणि मुख्याध्यापक यांच्या पथकांचा समावेश असून महिला विशेष पथकाचा समावेश असणार आहे. परीक्षेदरम्यान कॉपी अथवा गैरप्रकार निदर्शनास आल्यास अशा विद्यार्थ्यांवर कारवाई करण्यात येणार आहे. तरी विद्यार्थी आणि पालकांनी दक्षता घ्यावी. तसंच परीक्षा केंद्रावर गैरप्रकार निदर्शनास आल्यास परीक्षा केंद्र कायमस्वरूपी रद्द करण्यात येईल अशा सूचना प्रशासनामार्फत देण्यात आल्या. तसंच परीक्षा केंद्रावर केंद्र संचालक आणि पर्यवेक्षक म्हणून काम करणाऱ्या शिक्षकांचे डिजिटल माध्यमातून फेशियल उपस्थितीही घेण्यात येणार आहे.
आनंद चॅरिटेबल ट्रस्ट आणि शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे आयोजित श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदान जांभळी नाका इथे होणाऱ्या चैत्र नवरात्रोत्सव 2025 देवीची पाटपूजा कळवा इथे संपन्न झाली. यावेळेला शिवसेना नेते माजी खासदार राजन विचारे, नगरसेविका नंदिनी विचारे, माजी नगरसेवक मंदार विचारे, संजय दळवी, उपजिल्हाप्रमुख सुनील पाटील, भारतीय कामगार सेना सचिव सुरेश मोहिते, ठाणे लोकसभा सचिव विश्वास निकम, विभाग समन्वयक बिपिन गेहलोत, उपशहर प्रमुख कळवा मुंब्रा मुकुंद ठाकूर, विभाग प्रमुख प्रदीप पुर्णेकर, राजू मोरे, दत्ता पागवले, विजय हंडोरे, प्रकाश पायरे, उपविभाग प्रमुख दशरथ गुप्ता, शाखा प्रमुख अमोल हिंगे, सुधीर पाटील, संजय जाधव, राजकिरण तळेकर, सचिन पागवले, उपशाखा प्रमुख सुरेश सोनकर, उपविभाग अधिकारी वरुण मानकामे, रवींद्र लोंढे, बाबू शेलार, शिवसैनिक संतोष पाटील, महिला शाखा संघटिका अपर्णा भोईर, कल्पिता पाटील आणि इतर शिवसेना पदाधिकारी मोठ्या संख्येनं उपस्थित होते. ठाण्याच्या या चैत्र नवरात्रोत्सवाचे श्री छत्रपती शिवाजी महाराज मैदान येथे यंदाचे हे 18वं वर्ष आहे. यापूर्वी चरई इथे 12 वर्ष असे एकूण 30 वर्ष हा चैत्र नवरात्र उत्सव साजरा करतो. हा चैत्र नवरात्र उत्सवाची सुरुवात गुढीपाडव्यानं होते. रविवारी 30 मार्च 2025 ते सोमवारी 7 एप्रिल 2025 पर्यंत चालणाऱ्या या नवरात्र उत्सवात अनेक मान्यवर देवीच्या दर्शनाला येत असतात. इथे येणाऱ्या भक्तांच्या मनोकामना पूर्ण होतात अशी या देवीची ख्याती आहे. भक्तांच्या हाकेला धावणारी आणि नवसाला पावणारी ही देवी जगभरात प्रसिद्ध आहे. त्यामुळे अनेक राज्यातून भाविक या देवीच्या दर्शनाला येत असतात.
मला वाटतं 30 वर्ष या उत्सवाला झाली आणि यंदाचं 31वं वर्ष आहे. 18 वर्ष मला वाटतं छत्रपती शिवाजी महाराज या मैदानामध्ये, जिथे धर्मवीर आनंद दिघे साहेबांचं टॉवर आहे, या ठिकाणी 18 वर्ष त्या ठिकाणी हा उत्सव केला आणि 12 वर्ष मी राहतो त्या चरई ठिकाणी झाला. 30 वर्ष या ठाणेकरांच्या आणि या देवी भक्तांच्यामुळे हा कार्यक्रम यशस्वी करू शकलो. याची प्रेरणा आमचे गुरुवर्य धर्मवीर आनंद दिघे साहेब यांच्या माध्यमातून मला मिळाली असं मी समजतो. कारण या महाराष्ट्रामध्ये ठाण्यामध्ये उत्सव कसे साजरे करायचे ते धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी आम्हाला दाखवलेलं आहे आणि त्यांच्या सानिध्यामध्ये आम्ही काम केलेलं असल्यामुळे ही परंपरा कायम ठेवण्याचं काम आनंद चॅरिटेबल ट्रस्टच्या माध्यमातून या ठिकाणी गेले कित्येक वर्ष आम्ही करतोय. आणि गुढीपाडव्याला हे जी सुरुवात होणार आहे, आज या ठिकाणी पाठपूजन झालेलं आहे आणि अशा पद्धतीने सर्व ठाणेकर या उत्सवाची वाट बघत असतात. सर्व जाती धर्माच्या लोकांना एकत्र करून हा उत्सव या ठिकाणी आम्ही साजरा करतो आणि गुढीपाडवा ते रामनवमी 9 दिवस हा उत्सव या ठिकाणी चालणार आहे. आणि मला वाटतं सर्व ठाणेकरांना आव्हान आहे की या देवीच्या दर्शनाला आपण या म्हणून.
ठाण्यातील सेंट जॉन the Baptist हायस्कूलच्या 1975च्या पहिल्या SSCच्या बॅचच्या माजी विद्यार्थ्यांसाठी 11 फेब्रुवारी 2025 हा दिवस खास ठरला. 50 वर्षांनंतर या विद्यार्थ्यांनी शाळेत परत येत जुन्या आठवणींना उजाळा दिला आणि शालेय जीवनाच्या प्रवासावर चिंतन केलं. ही ऐतिहासिक भेट शाळेच्या सध्याचे प्राचार्य फादर थॉम्सन किनी यांच्या उपस्थितीत झाली. संस्थेनं गेल्या काही दशकात केलेल्या प्रगतीचा आढावा घेत माजी विद्यार्थ्यांनी त्यांच्या अनुभवांची देवाणघेवाण केली. याप्रसंगी बोलताना प्राचार्य फादर थॉम्सन किनी म्हणाले की, आमच्या विद्यार्थ्यांना समाजात ठसा उमटवताना पाहणं अत्यंत आनंददायी आहे. इतक्या वर्षानंतरही त्यांनी शाळेशी नातं कायम ठेवलंय हे पाहून समाधान वाटतं. या पुनर्मिलनात विद्यार्थ्यांनी आपल्या शालेय जीवनाच्या आठवणी शेअर केल्या आणि शिक्षकांनी त्यांच्यावर केलेल्या संस्कारांची आठवण काढली. शाळेच्या प्रगतीबद्दल चर्चा करताना विद्यार्थ्यांनी संस्थेच्या उल्लेखनीय वाटचालीबद्दल अभिमान व्यक्त केला. 100 वर्षांहून अधिक काळ शिक्षण क्षेत्रात योगदान देणाऱ्या सेंट जॉन the Baptist हायस्कूलनं ठाण्यात प्रतिष्ठित स्थान मिळवलंय. केवळ शैक्षणिक गुणवत्ताच नाही, तर सामाजिक आणि नैतिक मूल्यांचा ठसा विद्यार्थ्यांवर उमटवणारी ही संस्था आहे. या पुनर्मिलनाच्या माध्यमातून शिक्षणाच्या चिरस्थायी प्रभावाची प्रचिती येते. माजी विद्यार्थी आणि शिक्षकांचा हा भावनिक सोहळा हा केवळ आठवणींचा प्रवास नव्हता, तर शालेय जीवनानं घडवलेल्या मूल्यांची आणि संस्कारांची पुन्हा एकदा जाणीव करून देणारा क्षण ठरला.
1975ची पहिली बॅच ते आज 50 वर्ष पूर्ण झाले आणि डॉक्टर फादर थॉमस किनी यांनी त्यांचा बहुमूल्य वेळ दिला, त्याबद्दल आम्ही त्यांचे खरोखरच आभारी आहोत. आणि 50 वर्षापूर्वीच्या आमच्या शाळेच्या जीवनाचा उजाळा देण्यासाठी आज आम्ही सर्व एकत्र आलेले आहोत. आम्ही अधूनमधून एकमेकांना भेटतच असतो, परंतु एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये परदेशामधनं पण आमचे काय कलिग्स या ठिकाणी आलेले आहेत. खरोखरच 2 दिवस आम्ही त्या शाळेच्या सर्व मागच्या सगळ्या ज्या आमच्या आठवणी आहेत त्याला उजाळा देण्याचं काम आम्ही या ठिकाणी करणार आहोत.
कसं काय नियोजन केलं एवढं सर्वांना एकत्र आणण्याचं आणि पुन्हा?
आम्ही सगळेजण 6 महिने आम्ही व्हॉट्सअप ग्रुपवरती अटॅच आहोत आणि तेव्हापासून आम्ही सगळ्या एकमेकांच्या संपर्कामध्ये असतोच. पण व्हॉट्सअप आणि सोशल मीडिया असल्यामुळे आम्ही असं वाटतं की आम्ही सगळेजण एकत्रच फॅमिली आहोत आणि त्याच्यामुळे हे असं एकत्र येण्याला आम्हाला काय जास्त काय अडचण आलेली नाही आहे. म्हणून आम्ही आज या ठिकाणून 2 दिवस खूप मौज मस्ती करण्यासाठी आम्ही निघालो.
एकत्र घालवणार आहे. आम्ही मुलं होणार आहे.
आपल्या आयुष्यात इंटरनेटचा वापर मोठ्या प्रमाणावर वाढला आहे. त्यामुळे खाजगीपणा असा राहिलेलाच नाही. मोबाईलमुळे आपला प्रवास, आवडीनिवडी या सगळ्याचा डेटा गोळा केला जात असतो. अशा काळात इंटरनेटचा सुरक्षित वापर करणं, त्याबद्दल सजग असणं ही अत्यंत आवश्यक गोष्ट झाली आहे. त्यामुळे अशा कार्यशाळा महत्त्वाच्या असल्याचं प्रतिपादन ठाणे महापालिकेचे अतिरिक्त आयुक्त प्रशांत रोडे यांनी केलं आहे.
ठाण्याचे जिल्हाधिकारी अशोक शिनगारे आणि ठाणे महापालिका आयुक्त सौरभ राव यांच्या निर्देशानुसार मंगळवारी 11 फेब्रुवारी रोजी सुरक्षित इंटरनेट दिनाचं औचित्य साधून पालिकेच्या मुख्यालयातील कैलासवासी नरेंद्र बल्लाळ सभागृहात कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं होतं. इलेक्ट्रॉनिक्स आणि माहिती तंत्रज्ञान मंत्रालयाअंतर्गत राष्ट्रीय सूचना विज्ञान केंद्र NIC यांच्या सहकार्यानं या कार्यशाळेचं आयोजन करण्यात आलं. त्याला अतिरिक्त आयुक्त 1 संदीप माळवी, उपायुक्त मुख्यालय जी जी गोदेपुरे, उपायुक्त सचिन सांगळे, ठाणे जिल्हा सूचना विज्ञान अधिकारी नरेंद्र भामरे इत्यादी उपस्थित होते. फेब्रुवारी महिन्याच्या दुसऱ्या मंगळवारी जगभरात सुरक्षित इंटरनेट दिन साजरा केला जातो. यावर्षी सगळ्यांच्या सहकार्यानं उत्तम इंटरनेट या संकल्पनेवर आधारित जनजागृती कार्यशाळांचं देशभरातील सर्व जिल्ह्यात आयोजन करण्यात आलं असल्याची माहिती जिल्हा सूचना विज्ञान अधिकारी नरेंद्र भामरे यांनी दिली. सायबर गुन्ह्यांचं प्रमाण खूप वाढलं आहे, त्याला पायबंद घालण्यासाठी जनजागृती हेच मोठं शस्त्र आहे. सायबर गुन्ह्याला नागरिकांनी बळी पडू नये, त्यांचं नुकसान होऊ नये यासाठी ही कार्यशाळा होत असल्याचं भामरे यांनी स्पष्ट केलं. विद्यार्थी आणि तरुणांमध्ये याविषयी अधिक जागृती निर्माण व्हावी यासाठी सुरक्षित इंटरनेट दिन साजरा केला जातोय. मंगळवारी झालेल्या या कार्यशाळेत पालिका कर्मचारी आणि शालेय विद्यार्थी मोठ्या संख्येनं सहभागी झाले. कार्यशाळेचं प्रास्ताविक उपायुक्त जी जी गोदेपुरे यांनी केलं, तर प्रकल्प अधिकारी हिमानी शेंडे यांनी सादरीकरणाद्वारे सुरक्षित इंटरनेटचे विविध पैलू उलगडून दाखवले. आवाज माझावरील एखादी बातमी पाहायची राहून गेली असल्यास यूट्यूबवर ती तुम्ही पाहू शकता. तर मग नक्की सबस्क्राईब करा आवाज माझा. आजच्या ठळक घडामोडी शेवटी पुन्हा एकदा. शिक्षण हा सर्वात मोठा आधारस्तंभ, एकनाथ शिंदे. रस्त्यावर व्यवसाय करण्यास डोमिसाईल अनिवार्य आणि कॉपीमुक्त परीक्षेसाठी भरारी पथकं तैनात. आपल्या विभागातील काही सूचना अथवा समस्या असल्यास ते आमच्यापर्यंत जरूर पोहोचवा. आम्ही तुमचा आवाज नागरिकांपर्यंत नक्की पोहोचवू. आम्हाला संपर्क करण्यासाठी आमचा पत्ता आवाज माझा 103 साईलेक आदर्शनगर, कोलवाड रोड, ठाणे पश्चिम. आमचा दूरध्वनी क्रमांक 7666213141. आमचा ईमेल ID aawajmajha.tvnews@gmail.com. तर पुन्हा भेटू याच वेळी याच ठिकाणी काही नवीन घडामोडींसह आवाज माझा वृत्तवाहिनी. तोपर्यंत नमस्कार.